Rahaupdatenews.
चाळीसगावात 18 तळीराम वाहन चालकांवर कारवाई. सरत्या वर्षाला निरोप तर 9 वर्षाचं जल्लोषात स्वागत. 31 डिसेंबरच्या निमित्तानं मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्या सुमारे 18 वाहन चालकांवर चाळीसगाव शहर पोलिसांनी ड्रंक अँड ड्राईव्ह कायद्यान्वये कारवाई केली आहे. तसेच वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर देखील कारवाईचा बडगा उगारण्यात आलेला आहे. पोलिसांच्या सजगता आणि चौफेर नाकाबंदीमुळे कुठलाही अनुचित प्रकार न घडता सरता वर्षाला निरोप देत 9 वर्षाचं स्वागत करण्यात आले. नागरिकांना शांततेनं व आनंदाच्या वातावरणात नवीन वर्षाचे स्वागत करता यावे यासाठी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनच्या वतीनं कन्नड घाट चौफुली, बायपास चौफुली, मालेगाव रोड चौफुली, धुळे रोड चौफुली, वाय पॉइंट, खरजई नाका व सिग्नल चौक आदी शहरातील मुख्य मार्गावर नाकाबंदी करण्यात आली होती. सौजन्य आपला मतदारसंघ, bureau report Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.